आहे. हॉलचं पण सगळ्या काचा बिचा फुटल्या, अ, पत्रे फुटले, सिलेंडर वगैरे आम्ही आता सगळं रिकामं केलंय, पण भरपूर नुकसान झालेलं आहे लोकांचं. फक्त आता जीवितहानी किती झाली कळली नाहीये, पण काही लोकांना किरकोळ आणि काही लोकांना गंभीर दुखापत झाली. बऱ्याचशा लोकांना हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलेलं आहे. आता आमच्या समोर जे घेऊन गेले पळत पळत किंवा कोण लोक घेऊन गेले, असे पंचवीस तीस लोक तरी होते.
तर या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत वैशाली दरेकर आहे. वैशाली, पस्तीस ते चाळीस जण जखमी झाल्याची माहिती आहे. सध्याचे काय अपडेट्स आहेत?
नाही, फारच गंभीर बाब आहे, कारण एमआयडीसी मध्ये याच्या अगोदर देखील असा स्फोट झाला होता आणि त्या देखील त्यावेळेस देखील जीवितहानी झाली होती आणि अनेकांचं नुकसानही झालं होतं. आता देखील असा स्फोट झालेला आहे. मला वाटतं वारंवार एमआयडीसी मध्ये जर असे गंभीर अपघात होत असतील तर याच्याकडे सगळ्या लोकांनी लक्ष द्यायला पाहिजे आणि सरकारने सुद्धा.
टायमिंग दादा, टायमिंग
लांबून सर घरे लांबून सर.
माझ्याकडे दाखव, चेहरा कर. दो हे सुनील काकाला दाखवायचं आहे, तुमचा चेहरा येईल ना.
राहू दे. हा दाखव, पप्पा बोलतील.
हे बघा, इथं डोंबिवली नागरी बँकेच्या पुढे इथं जबरदस्त स्फोट झालेला आहे. हे समोर बघा, इथे महाभयानक.
सुनील काका, तुम्ही अंबरनाथला डोंबिवलीची न्यूज घेते.
माझ्याकडे दाखव ना. मग हे बघा, हे
मी अंबरनाथचीच घेते.
महा डोंबिवली शहरामध्ये नागरी बँकेच्या पुढे इथे महास्फोट झालेला आहे. कृपया करून महा
कृपया करून या अंबरनाथवाल्यांनी या डोंबिवलीला न्यूज बघा.
कृपया करून तेवढे जेवढ्या कंपनीवाले त्यांनी लक्ष द्यावे आणि सर्व्हिसिंग प्रॉपर करून घ्यावे. आता.